सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष महादेव बापू साळुंखे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे या अटीवरच आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत व या पाठिंबाचे पत्र श्रीमती शैलजा भाभी यांच्याकडे दिले. यावेळी बापू म्हणाले की देशातील मोदी सरकार हटवण्यासाठी, देशातील महागाई, वाढलेला भ्रष्टाचार, महिलांवरती होणारे अत्याचार, वाढलेली बेरोजगारी हे सर्व थांबवण्यासाठी व अनेक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही त्यासाठी संसदेमध्ये प्रश्न विचारण्यासाठीच आमचा पाठिंबा विशाल पाटील यांना देत आहोत व विशालदादा पाटील यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीनिशी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते येणाऱ्या काळात रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही काम करू.
मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेवजी बापू यांच्या नेतृत्वाखाली आज या लोकसभेला विचार विनिमय करण्यासाठी या ठिकाणी मीटिंग बोलवली.
यावेळी श्रीमती शैलजा भाभी म्हणाल्या, आम्ही मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा स्वीकारून माननीय महादेव बापू साळुंखे जिल्ह्यातील त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते.
यामध्ये सांगलीला जी चर्चा होती या विषयाच्या निमित्तानं उपस्थित असलेले
यावेळी शहराध्यक्ष सुधीरभाऊ चव्हाण सरकार, डॉक्टर महेश भोसले, सर्जेराव पाटील, मच्छिंद्र बाबर, श्रेया शिंदे, सतीश जाधव, सतीश पाटील, नितीन शिंदे, शरद पवार, ॲडव्होकेट सिद्धू महाडिक, पी आर पाटील दादा, गोपाळ पाटील दादा, शशिकांत नागे व पदाधिकारी उपस्थित होते.
मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रणधीर कदम साहेब, जिल्हा संघटक माननीय कोरटकर अण्णा, राज्य प्रवक्ते माननीय वसंतराव चव्हाण व आत्ताच ज्यांनी भाषण केलं आणि आमच्या मराठा स्वराज्य संघामध्ये त्यांचा प्रवेश झाला, प्रवेश म्हणजे या बैठकीत झाल्या, त्याबद्दल त्यांचं आम्ही मराठा स्वराज्य संघाच्या वतीने मी राज्य प्रवक्ता म्हणून आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि भविष्य काळात तुम्ही एक महिलेची चांगली जबाबदारी पार पाडावी, कारण गेल्या अनेक वेळा तुम्ही नगरसेवक होता व सामाजिक कार्याची व आत्ता केलेल्या भाषणातून एक जाणकार व्यक्तिमत्व आपलं आहे, त्याचा फायदा इतर महिलांना, समाजातील इतर लोकांना झाला पाहिजे. म्हणून आपण या बापूंना विनंती आहे की एक त्यांना एक कुठलं तरी चांगलं पद द्यावं असं या ठिकाणी विनंती करतो. व उपस्थित असलेले आमचे डॉक्टर भोसले साहेब, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे माजी समन्वयक माननीय सर्जेराव पाटील, सांगली शहराचे अध्यक्ष माननीय सुधीर चव्हाण सरकार, शहराचे उपाध्यक्ष सुनील दळवी, आत्ता ज्यांनी रिटायरमेंट केली, आम्ही पोलीस तुम्हाला अनेक वेळा चांगलं काम करताना बघितले. कर्नाजे पाटील साहेब, तुमचं या ठिकाणी पहिल्यांदा मिटिंग झाला आणि तुमची झालेली आता सेकंड इनिंग आमच्या मराठा स्वराज्य संघामध्ये होऊ द्या, जेणेकरून तुम्ही आतापर्यंत बापूंची कामं बघितली आणि म्हणून तुम्ही आला, त्याबद्दल याही ठिकाणी आपलं स्वागत करतो. नवीन नियुक्त झालेले आमचे उदीचे व ज्यांनी आत्ताच आपल्याला भाषणामधून त्यांचे कार्यकिर्दी सांगितले आणि त्यांनी मराठा स्वराज्य संघासाठी एक भविष्यात होणारी कामं, करणारी कामं याची माहिती देत त्याचं आम्ही सिद्धू महाडिक यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी केलेली भूमिका त्यांनाही पाठिंबा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सतीश जाधव, सतीश पाटील, पंडित पाटील, या ठिकाणी उपस्थित ते पी आर दादा, गोपाळ दादा, अनमोल पाटील, सुशांत कदम, स्वप्नील शेटे, राजेंद्र वळीव, आमचे शरद पवार डोंगर सोनीचे व माझी ज्यांची ओळख नाही या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. भविष्य काळाच्या या लोकसभेच्या निवडणुकीनिमित्तानं बापू एक सांगलीचा प्रश्न या सांगलीमध्ये जिल्ह्यामध्ये नाही झाला तर पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये हा विशेष एक महत्त्वाचा विषय गाजलेला आहे. या राजकारणामध्ये कोणाला काय करण्यासाठी काय नीती अवलंबली हे आपण सगळ्या सांगलीकरांना बघितले. ज्यांची खरोखर ताकद होती त्यांना बाजूला करण्याचं काम केलंय. जो आता गोपालदादांनी सांगितलं की आम्ही या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्या उमेदवाराकडे बघतो, परंतु माझं वैयक्तिक मत आहे जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो एनडीएचा उमेदवार आहे, तो भाजपचा डमी उमेदवार आहे. मग अशाला आपण मतदान करायचं काय? ते मतदान त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला केलं तर ते भाजपला जातंय, म्हणजे जेणेकरून या मताची फूटपाट व्हावी म्हणून अशा वेळेला अशा ठिकाणी एक उभा केलेला उमेदवार आहे. त्यामुळे आपण आता बापूची भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडल्यानंतर रास्त करूया आणि त्यांच्या पाठीमागे जाऊया अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.